तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
शिरगुप्पीत युवकाची गळफास घेऊन आत्महत्या. नजीकच्या शिरगुप्पी येथील रोहित रमेश बोतले, वय वर्ष चोवीस, या युवकाने आपल्या शेतातील झाडाला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना रविवारी रात्री उघडकीस आली. घटनेची नोंद शहर पोलिसात झाली आहे. मयत रोहित हा हालशुगर कारखान्यामध्ये सेवेत होता. दरम्यान रविवारी सुट्टी असल्याने तो सकाळी देवदर्शनासाठी बाहेर पडला होता. दरम्यान शेतापासून काही अंतरावर त्याने आपली दुचाकी पार्क करून झाडाला दोरीने गळफास घेतला. दरम्यान सायंकाळ झाली तरी तो घरी परत न आल्याने सायंकाळच्या सातच्या सुमारास कुटुंबियांसह नातेवाईक व परिसरातील शेतकऱ्यांनी शेतावर जाऊन पाहिलं असता नेमका प्रकार लक्षात आला. वडील रमेश बोतले यांनी रीतसर फिर्याद दिली आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.